सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज इथं संयुक्त जयंती महोत्सव समिती सिव्हिल चौक मिरज इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून किशोर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज शहर शिवसेनेचे प्रमुख उबाठा महादेव हुलवान, शिवसेना महिला मिरज तालुका आघाडीच्या नीताताई आवटी, शिवसेनेच्या मिरज महिला आघाडीच्या वैशाली पोद्दार, युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे, युवा नेते सागर कांबळे, युवा नेते डॉमनिक फर्नांडिस, मिरज विधानसभेचे अध्यक्ष उबाठा तानाजीदादा सातपुते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हा अध्यक्ष सतीश शिकलगार, उद्योजक श्रीकांत आवटी, उद्योजक विनायक यादव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष सुभाष माने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा निर्मला घाटगे, सागर सावंत, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे, सावळे गावचे उपसरपंच उपेंद्र कांबळे उपस्थित होते. 30 तारखेला महात्मा बसवेश्वर महाराज जयंती दिवशी 5000 लोकांचा महाप्रसाद असून जयंती सांगता होणार आहे, असं मत संयुक्त जयंती महोत्सवचे अध्यक्ष मनोज कांबळे यांनी केलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
घराण्याचे जे एक सरदार होते, ते कळंबीचे सिद्धनाथ इनामदार, ते बाबासाहेबांचे अत्यंत निस्सीम असे अनुयायी होते. आणि या संदर्भामधला संपूर्ण इतिहास जो आहे हा मिरज इतिहास संशोधन मंडळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि ते इनामदार हे पटवर्धनांच्या स्वराज्याच्या रक्षणासाठी त्या काळामध्ये कार्यरत होते. आमच्या मिरजकर पटवर्धनांच्या संस्थानामधलेच एक सरदार म्हणून ते गणले जात होते. तर त्यानिमित्तानं आज त्यांची देखील मला आठवण एक बाबासाहेबांचे निस्सीम अनुयायी म्हणून येते आहे. या ठिकाणी मिरजेमधला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा. बाबासाहेब हे मिरजेला सुमारे 2 वेळा येऊन गेले, एक 1938ला आणि 1942ला. त्या काळात देखील त्यांचा जो रहिवास आहे तो एकदा मिरज मिशन हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये निवास त्यांचा झालेला होता. आणि दुसऱ्यांदा मिरज स्टेशनच्या जवळ एक बंगला जो आहे तिथे निवास झाला होता. अशा या बाबासाहेबांच्या थोर महामानवाच्या आठवणी आमच्या हृदयात या कायम आहेत. त्या काळात गणपतराव तात्यासाहेब म्हणून जे मिरजेचे अधिपती होते त्यांच्याकडं ही मागणी अतिशय महत्त्वाची मागणी ही बाबासाहेबांच्या अनुयायांनी ठेवलेली होती आणि ती मागणी त्वरित मान्य झाली. असा हा एक बाबासाहेबांचा आणि आमचा असलेला एक घराण्याचा एक अतिशय चांगला असा गोड संबंध आणि अशा या महामानवासमोर पूर्णपणे नमन करण्यासाठी आज या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, त्याबद्दल सुद्धा मी तुमचा मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
जय भीम. सर्वांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच या महिन्यामध्ये सर्व आपले महामानव यांचे जयंतीनिमित्त सिव्हिल हॉस्पिटल महात्मा बसवेश्वर महाराज चौकामध्ये येत्या 30 तारखेला सर्वांच्या वतीनं, मिरजकरांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आणि सर्व लोक तिथे मिरजेतले मिरजकरांच्या वतीनं तिथे भव्य मोठा महाप्रसाद, जेणेकरून 5000 लोक त्या इथं त्या दिवशी सिव्हिल हॉस्पिटल चौकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आणि सर्व महामानवांच्या महात्मा बसवेश्वर चौक महाराजांच्या चौकामध्ये मोठा भोजन कार्यक्रम होणार आहे. तर सर्वांनी इथं त्याचा लाभ घ्यावा की सर्वांना मिरजकरांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
मिरजेमध्ये उत्साह मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आलेला आहे. तसेच येणाऱ्या 29, 30 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तसेच आपले महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त आपल्याला महापुरुषांच्या या कार्यक्रमामुळे आपण महात्मा बसवेश्वर चौकामध्ये सिव्हिल हॉस्पिटल चौक येथे मोठा भव्य असा 5000 लोकांचा महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी व आपल्या सर्व महापुरुषांच्या अभिवादन करायला येणाऱ्या सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो.